इंद्रायणी नदीवरचा हा जो पूल होता तो जवळजवळ 30 वर्षपूर्वीचा पूल होता अशी माहिती आमदारांनी दिलेली आहे. आमदार सुनील शेळके या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले, त्यांनी या संदर्भातली माहिती दिली. 30 वर्षांपूर्वी हा पूल शेतकऱ्यांना इथून दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी बांधण्यात आला होता आणि तोच पूल पर्यटक या पुलाचा वापर करत होते आणि गेल्या 30 वर्षांपासून या पुलाची कधी कधी डागडुजी झाली हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. 20 ते 25 लोक आता वाहून गेलेले आहेत. पूल कोसळला तेव्हा नेमकं काय घडलं ते आपण बघतोय. मावळमधल्या कुंडमळ्याजवळचा हा पूल आहे. रविवार असल्यामुळे मोठ्या संख्येनं पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि आजही आले होते, इथं उपस्थित होते. काही पर्यटकांनी पुलावर दुचाकी नेल्यामुळे पुलावरील वजन जे ते वाढलं. दुर्घटनाग्रस्त पूल हा जीर्ण अवस्थेत होता, जास्त वजन सहन करण्यास असक्षम होता हा पूल. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी कोणतीही उपाययोजना इथं मात्र करण्यात आलेली नाही. मावळमधल्या कुंडमळ्याजवळील हा इंद्रायणी नदीवरचा पूल आज कोसळला आणि ही दुर्घटना घडलेली आहे. 20 ते 25 लोक इथं वाहून गेलेले आहेत. सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी ही घटना दुर्दैवी असल्याचं म्हटलेलं आहे. अर्थातच घटना दुर्दैवी आहे, परंतु या दुर्घटनेला जबाबदार कोण?